श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे शहात्तर. उपशम प्रकरण, सर्ग एक्केचाळीस. प्रल्हाद पुढे म्हणाला, ईश्वरा, मी विरक्त झालो, मी आता संसाराचा त्याग करतो इत्यादी विचार हर्षशोकादी विकार उत्पन्न करणारे असून त्यामुळे अप्रबुद्ध सामान्य जन व्याकुळ होतात. परंतु माझी विरक्ती असल्या विचारांमुळे उत्पन्न झालेली नाही. तसेच देहामुळे दुःखे आहेत व देहाचा अभाव झाला म्हणजे दुःखांचाही अभाव होईल अशी चिंता मूर्ख अज्ञानी जनांना दंश करीत असते. परंतु माझ्या मनाला ती स्पर्श देखील करीत नाही. हे सुख आहे, हे दुःख आहे, हे माझे नाही, हे माझे आहे इत्यादी आशयाचे विचार अज्ञानी जनांना ग्रस्त करून सोडतात. परंतु ते आत्मवेत्यांच्या चित्ताला चंचल करू शकत नाहीत. अर्थात दुःखांची निवृत्ती व्हावी व सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून मी समाधीमध्ये रत झालो असेही नाही. मी निराळा व हा निराळा आणि हे त्याज्य आणि ते ग्राह्य ह्या अज्ञजनांच्या वासना असून त्या अज्ञानी मनुष्याच्या मनावर आपला पगडा बसवितात. परंतु तत्ववेत्यांच्या मनावर त्यांचा लेश मात्रही परिणाम होत नाही. हे कमलनयना, ज्या अर्थी तू सर्वांच्या अंतर अंतर्यामी वास करीत आहेस त्या अर्थी एखादी गोष्ट हेय म्हणजे त्याज्य आणि एखादी उपादेय म्हणजे ग्राह्य ही कल्पना संभवेल तरी कशी? हे अखिल जग सत, सद्ब्रह्म आणि असत माया यांच्या अन्योन्य तादात्म्यामुळे आभास रूपाने दिसत असता त्यात ग्राह्य अग्राह्य किंवा त्याज्य अत्याज्य असे वस्तुतः काय आहे? सारांश म्हणजे द्रष्टा आणि दृश्य यांचे वास्तविक स्वरूप काय यासंबंधी विचार विवेक करीत असता मी स्वभावताच समाधिस्थ झालो. भाव अभाव शून्य आणि ग्राह्य अग्राह्य विवर्जित होऊन मी इतका वेळ समाधी स्थितीमध्ये होतो व आता तुझ्या कृपेने व्युत्थान दशा पावलो आहे. समाधीकाळी सर्व आत्मरूप आहे अशा अनुभवामध्ये मी होतो आणि आता योग्य काली मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. तरी आता हे महादेवा, तू आज्ञा करशील त्याप्रमाणे वागण्यास मी सिद्ध आहे. पण पुंडरीकाक्षा, माझे आता एवढेच म्हणणे आहे की शास्त्र आणि लोकव्यवहार यांना अनु अनुसरून मीही आता तुझी पूजा करीत आहे, ती कृपा करून ग्रहण कर, कारण तू जगत्रयाला पूज्य आहेस.
अशा रीतीने भाषण केल्यानंतर त्या दानवेश्वराने आपल्या हातात अर्घ्यपात्र घेतले व श्री विष्णूंचे यथाविधी पूजन केले व तो भगवंतासमोर हात जोडून उभा राहिला. भगवंत संतुष्ट होऊन म्हणाले, हे दानवेश्वरा, उठ आणि राज्य सिंहासनावर बस, म्हणजे येथे जमलेले हे सिद्ध, साध्य आणि देवगण तुझे मंगल करतील. असे म्हणून भगवंताने प्रल्हादाला सिंहासनावर बसविले. मग त्यांनी आज्ञा केल्यावर त्या ठिकाणी क्षीरसागरादी सर्व सागर, गंगा आदी करून सर्व नद्या व तीर्थे प्रकट झाली. त्यातील उदक घेऊन ब्राह्मण, ऋषी, देव, सिद्ध, विद्याधर व लोकपाल यासह वर्तमान श्री विष्णूंनी प्रल्हादाला अभिषेक केला. मरुदगणांनी गायन केल्यानंतर भगवंत म्हणाले, हे निष्पाप प्रल्हादा, जोपर्यंत ही पृथ्वी आणि मेरू पर्वत कायम आहेत व चंद्र सूर्यांची मंडले उदय पावत आहेत, तोपर्यंत सर्व गुणांनी संपन्न असलेला तू ह्या राज्याचा अखंड उपभोग घे. इष्टानिष्ट फलांचा त्याग करून आणि विषयानुराग, भय व क्रोध यांनी रहित होऊन सम्यक दर्शन बुद्धीने राज्याचे पालन कर. आत्मसाक्षात्कार संपन्नतेमुळे तुला निरतिशयानंदतेची भूमिका प्राप्त झाली आहे. परंतु अशा स्थितीतही या भोगसंपन्न राज्यामध्ये, स्वर्गामध्ये किंवा भूलोकामध्ये तू आपल्या मनाला उद्वेग वाटू देऊ नकोस. तर देशकालानुरूप निग्रह, अनुग्रह वगैरे ज्या ज्या क्रिया अवश्य केल्या पाहिजेत त्या त्या क्रिया रागादी वैषम्याला आपल्या चित्तात थारा न देता यथायोग्य करीत जा. अशा रीतीने देहाच्या अतीत असलेल्या आत्मभावामध्ये स्थित होऊन अहम ममत्वाचा त्याग करून आणि लाभ अलाभांविषयी समबुद्धी राखून तू प्राप्त कार्य केलीस तरी त्यामुळे तुझ्या आत्मस्थितीला केव्हाही बाधा येणार नाही. संसाराची वास्तविक स्थिती कशी आहे तसेच परमात्मस्थिती म्हणजे काय याचे संपूर्ण ज्ञान तुला प्राप्त झालेले असल्यामुळे तुला आता उपदेश करण्याची गरज नाही. रागद्वेषादी विकारांनी रहित असलेला तुझ्यासारखा राजा राज्य करीत असल्यामुळे दानवांना दुःख होण्याचे कारण उरलेले नाही व माझ्याकडून त्यांचा नाश करविण्याचा देवांनाही प्रसंग येणार नाही. पूर्वी क्षीरसागराचे मंथन होत असता मंदराचल थांबताच तो जसा शांत झाला त्याप्रमाणे आजपासून देवदानवांचे युद्ध थांबल्यामुळे सर्व पृथ्वीवर शांतता नांदणार आहे. इतःपर देवासुरांनी एकमेकांना सुखाने कालक्रमणा करू द्यावी.
संसारातील निद्रारूपी अंधकाराचा तू निरास केला असून तुझ्या ठिकाणी ब्रह्मात्म ज्ञानाची स्वयंप्रकाश आणि नित्य अशी स्फूर्ती उदित झाली आहे. यास्तव आनंद, शांती इत्यादी विलासांनी युक्त असलेल्या राज्यलक्ष्मीचा कामादी षड्रिपूंचा आपल्यावर पगडा बसणार नाही अशा रीतीने वागून तू चिरकाल उपभोग घेत राहा. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.